सासूबाई, हे घ्या, इथे ठेवते हा. आज घरात कुणीच नाही, तुम्हाला जेवढी प्यायची तेवढी प्या. मस्त प्यायचं, खायचं, एन्जॉय करायचं आणि मस्त उड्या मारायचं. अजून मरू दे. सासूबाई, तुमच्यासारखी सासू भेटणं म्हणजे नशीब लागतं आणि मी तर अख्खा नशिबाचा बापच घेऊन आलीये. सासूबाई, काही टेन्शन घ्यायचं नाही. चला चेस. इथं इथं इथं. सासूबाई, किती पण केलं तुम्ही माझ्या सासूबाई आहेत, असं चांगलं नाही वाटत. चेस सासूबाई. सासूबाई, सावकाश, लई कडक आहे. सासूबाई, तुम्हाला चांगलं माहिती होत तुमचा पोरगा रिकाम टेकडा आहे, तरी सुद्धा माझ्या गळ्यात बांधलं आणि तुम्ही इथं माझ्या सोबत चस करून दारू. हा? तुझा आज काही खरं नाही. तुला मी आज फाशीला चढवणार. फाशीला नको, तुझा आज मी गळा दाबणार सासूबाई. तुझा गळा नको, विहिरीत विहिरीत ढकलणार सासूबाई. मरू दे.